त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या.
Rupali Chakankar एकीकडे सांगतात की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही मुलगी लॉजवर कशी काय होती, हे बोलून त्यांनी पूर्णपणे त्या मुलीचं चारित्र्य हनन केलेलं आहे. त्या प्रेस कॉन्फरन्सचा सूर हा असा होता जसं काही पीडिता ही पूर्णपणे दोषी आहे.
तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती.
या प्रकरणामध्ये.
यामध्ये यामध्ये पोलिसांनी सी डी आर काढलेले आहेत. या सी डी आरच्या अनुषंगाने यामध्ये ज्यांची नावं सुसाईड नोटमध्ये दिली ते त्याच्यामध्ये गोपाळ बदने असेल, प्रशांत बनकर असेल. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही. त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाही यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण संध्याकाळच्या वेळेस इथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं. पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपात सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकर की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता ह्या सी डी आरच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येतातच आहेत. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा सुद्धा अहवाल येईल. पोलिसांना आणि त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की पी एम रिपोर्ट काही करून आजच मिळवावा, आज किंवा उद्यापर्यंत पी एम रिपोर्ट आला तर अनेक गोष्टी आपल्या समोर अजून येतील. पण प्रायमरी पी एम रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत गोपाळ बदने असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडून सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेतात. आता पाच दिवसाची पी सी आहेत त्या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे का याचाही तपास या आपल्या पुढच्या जी सगळी प्रोसेस होईल तपासाची, कारण की याच्यामध्ये पी एम रिपोर्ट आहे, फॉरेन्सिक लॅबचा अहवाल आहे, सी डी आर ह्या तिघांचेच काढलेले आहेत. अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्व महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या सी डी आर रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.
महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी phaltan येथे असलेल्या मुंडे डॉक्टर यांचा यांची आत्महत्या झाली आणि या आत्महत्येच्या बाबत त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्सचा सूर हा असा होता जसं काही पीडिता ही पूर्णपणे दोषी आहे, तिचं चारित्र्य ठीक नाहीये, असाच जणू काय त्यांच्या बोलण्याचा पूर्ण गाभा होता. खरं बघायला गेलं तर rupali chakankar या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, तर महिलांच्या हक्कासाठी, महिलांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात त्यांनी उभं राहणं अपेक्षित आहे. मात्र इथे पीडितेला वाचवण्यासाठी नाही तर आरोपींना वाचवण्यासाठी त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, असं चित्र महाराष्ट्रात गेलं. आज महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा महिला आयोगावरून विश्वास उडालेला आहे आणि याला जबाबदार कोण? याला जबाबदार स्वतः महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar आहेत. कारण यापूर्वी सुद्धा गाडे प्रकरण असेल, जे स्वारगेट येथे बलात्कार प्रकरण घडलं, त्यानंतर तनिषा भिसे प्रकरण असेल, पुण्यामधलं हगवणे प्रकरण असेल, यामध्ये सुद्धा मृत पावलेल्या प्रत्येक पीडित महिलेचं चारित्र्य हननच केलं जातं. आणि हे जर असंच होणार असेल तर पीडितेला न्याय मिळणार कसा? कारण चारित्र्य हनन करणं खूप सोपं आहे, तेही मेलेल्या व्यक्तीचं, कारण ती तिथे जिवंतच नाहीये स्वतःला सिद्ध करण्यासाठी, आपण निर्दोष आहोत हे सांगण्यासाठी. मात्र अशा वेळी rupali chakankar या पक्षातल्या लोकांना किंवा इतर पक्षातल्या लोकांना संरक्षण देण्याचं काम या माध्यमातून करतात आणि त्यासाठीच त्या महिला आयोगाच्या पदावरती बसलेल्या आहेत. rupali chakankar एकीकडे सांगतात की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही मुलगी लॉजवर कशी काय होती, हे बोलून त्यांनी पूर्णपणे त्या मुलीचं चारित्र्य हनन केलेलं आहे. यामध्ये सरळ सरळ त्यांचा आरोपच आहे की लक्ष्मीपूजनच्या दिवशी ती लॉजवर कशी काय. आणि एक कमिटी असते जिथे कामाच्या ठिकाणी ती नेमली जाते, त्या कमिटीकडे हिनी तक्रार दाखल केली नाही, हाही एक नव्याने मुद्दा त्यांनी उपस्थित केला. मात्र त्या पीडित डॉक्टरांनी या पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली होती, महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल केली होती. मग अशा पद्धतीने नवीन मुद्दा मांडून या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचं कारणच काय, हा प्रश्न rupali chakankar यांना आहे. rupali chakankar, तुम्ही स्वतः सुद्धा एक स्त्री आहात, तर थोड्या तरी संवेदना शिल्लक ठेवा. प्रत्येक वेळी तुम्ही महिलांच्याच केसेसमध्ये महिलांच्या विरोधातच भूमिका का घेता, हाच प्रश्न आज सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना पडलेला आहे. मुळात तुम्हाला या पदावरती जर बसता येत नसेल, काम करता येत नसेल आणि केवळ पक्षातल्या इतर लोकांना संरक्षणच द्यायचं असेल तर तुम्ही या पदावरून पाय उतार व्हा, तिथे योग्य व्यक्तीची नेमणूक करा. कारण आतापर्यंतचा जो मागचा इतिहास आपण बघितलेला महिला आयोगाचा, तो अशाच पद्धतीने काम करण्याचा राहिलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरनं असंच चित्र दिसतंय की या पीडित मुलीला सुद्धा, या आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेला सुद्धा न्याय मिळेल की नाही हे शंकेच्या भोवऱ्यातच आहे. कारण इथं प्रशांत बनकरची बाजू सुद्धा या रुपाली चाकणकरांनी अशा पद्धतीने लावली की जसं काही प्रशांत बनकर हा त्यांचा नातेवाईकच आहे, की त्याच्या वडिलांनी सांगितलं की आता तू अशा पद्धतीने बाहेर थांबू नको, तू घरी चल. एवढ्या डिटेलमधल्या माहित्या तुम्ही सार्वजनिकरित्या कशा काय करू शकता? ही केस अजून कोर्टात स्टँड व्हायची आहे, त्यापूर्वीच तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये इतक्या बारीक बारीक गोष्टींचा उल्लेख करून त्या मुलीचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न कशासाठी करत आहात? rupali chakankar, थोडी तरी लाज वाटू देत, कारण तुम्ही सुद्धा एक महिला आहे आणि अशा पद्धतीने जर तुमचं कार्यभाग राहिला तर तुमच्या राजीनाम्यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करणार.